तेव्हा अवघ्या जगाला ज्या क्षणाची प्रतीक्षा होती त्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी पंतप्रधान अयोध्येत दाखल झाले. सोनेरी रंगाचं धोतर आणि सिल्कच्या कुर्त्यामध्ये पंतप्रधान मोदी अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्रांगणात पोहोचले. सेलिब्रिटी, साधू संतांनी केलेल्या रामनामाच्या जयघोषात मोदी अयोध्येच्या मंदिरात दाखल झाले.
अभी बैठ जाइए, मैं उत्तरी भाग के संतों से निवेदन करता हूं, बैठ जाइए, बैठ जाइए.
खरं तर प्रभू श्रीरामानंतर दुसरं महत्त्वाचं आकर्षणाचं केंद्र आज पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. त्यांच्या हस्तेच रामाची मुख्य पूजा पार पडली.
रहे हैं वो सीधे गर्भगृह में प्रवेश करेंगे.
संपूर्ण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला.
सिंह द्वार से प्रवेश हो गया.